कथेचं नाव आहे लग्नानंतरचं आयुष्य. आपण कालच्या भागात पाहिले की अक्षराला पाहायला पाहुणे आले होते आणि पसंतीही झाली होती, पण अक्षरा लग्नासाठी तयार नव्हती म्हणून तिचे मनवणे चालू होते. तर अक्षराच्या शब्दात सांगत आहे. अक्षरा म्हणते की मला काय करावे आणि काय बोलावे काहीच कळत नव्हतं. मी काय बोलू, घरातील सर्व एका बाजूने आणि मी एका बाजूने. सर्वजण माझ्या एका होची वाट बघत होते, पण मी सांगितलं मला एक दिवस वेळ द्या. तसं त्यांनी मला एक दिवस दिला. त्यांची मीटिंग बरखास्त झाली. दुसऱ्या दिवशी परत तेच. ऑफिसला गेले आणि वेळेत घरी परतले. फ्रेश झाले, जेवण करून घेतलं. मला वाटलं आज कोणी मला लग्नाबद्दल का नाही बोलत, विषयसुद्धा काढला नाही. मी माझ्या विचारातच होते. लगेच माझ्या वडिलांना फोन आला पाहुण्यांचा. ते विचारत होते, तुम्ही अजून तुमचं उत्तर दिलं नाही, आम्ही वाट बघतोय, आमच्याकडून हो आहे, फक्त आता तुम्ही सांगा तुमचं काय आहे. आता मात्र माझे वडील विचारात पडले. काय सांगावं त्यांना कळत नव्हतं. त्यांनी माझ्याकडे पाहिले. मला बिलकुल चांगलं नाही वाटलं माझ्या वडिलांना बघून, कारण माझ्यामुळे त्यांना सरळ बोलता येत नाहीये. मग मी स्वतःहून त्यांच्याकडे गेले. त्यांनी मला जवळ घेतलं, डोक्यावर हात फिरवत म्हणाले, सांग तुला काय वाटते, नाही करायचं का तुला लग्न? तुला जबरदस्ती नाही करत मी, पण तुला एवढंच वाटते की मुलगा चांगला आहे, त्याला कुठलंच व्यसन नाही, शिक्षित आहे, चांगला जॉब आहे, मोठ्यांचा मान ठेवतो, आदर सन्मान आदर सन्मान आहे त्याच्यामध्ये. सहसा असं मुलं मिळत नाहीत. नाहीतर मग तुला माहीत आहे आपल्याच समाजामध्ये खूप मुलींना असे खराब नवरे मिळाले आणि जिंदगी बर्बाद झाली त्यांची. पण शेवटी तुझी इच्छा. पण तुला खरंच सांगू, मला वाटते तू या लग्नाला हो म्हणावं. तुला वाटते ना लवकर नाही करायचं लग्न, तर नाही करूया आपण. एक वर्ष वे एक वर्ष वेळ देऊ त्यांना आणि एक वर्षानंतर लग्नाची तारीख काढू. तोपर्यंत ते पाहुणे थांबले तर करू, नाही तर दुसरं बघू. कारण बेटा तुला माहीत आहे का, आपण असंच त्याला लग्नाला नकार दिला तर लोक बदनामी करतात, काही पण बोलतात, मग कोणी पाहुणे पण येत नाहीत. एवढं बोलून त्यांनी मला झोपायला सांगितलं आणि मी गेले झोपायला. पण गेले पण मला झोप येत नव्हती. मी खूप विचार केला आणि झोपले. पण मी ठरवलं होतं मी सकाळी उठल्यानंतर माझा निर्णय सांगणार. अक्षराच्या मनातले काही शब्द. मुलीचं आयुष्य खूप कठीण असते. सर्वांचा विचार करत करत स्वतःचा विचार करायला विसरून जाते. सतत ती दुसऱ्यांसाठीच जगत असते आणि दुसऱ्यांचाच विचार करत असते. अक्षरा म्हणते, मी रात्रभर विचार केला. मला काय करावं कळत नव्हतं, कारण मला तर लग्न करायचं नव्हतं, आई वडिलांना सोडून जायचं नव्हतं. घरातल्या सर्वांना मुलगा पसंत होता, शेवटी वडिलांना पण तो पसंत होता. पण माझ्यामुळे ते स्वतःचं मत सांगत नव्हते. आई पप्पा कुठं गेलेत गे, त्यांच्याशी बोलायचं आहे असं मी विचारलं आईला. तेवढ्यात वडील आले. आई सांगत होती बाळाला तुमच्याशी बोलायचं, पण मी म्हणाले काही नाही, असंच विचारलं. परंतु सांगायचं तर होतंच आणि सांगावं लागणारच होतं, कारण सगळेजण त्याच गोष्टीची वाट पाहत होते.
त्यानंतर मी पप्पांना म्हणाले, त्यांना फोन करून कळवा आपण तयार आहोत म्हणून लग्नासाठी. आई वडील माझं बोलणं ऐकून खूप खुश झाले. मी माझं ऑफिसला निघून गेले.
अक्षराचं लग्नानंतरचं आयुष्य आपण पुढच्या भागात पाहूया.